राजकुमार भगत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राज्यस्तरीय कार्यगौरव पुरस्काराने सन्मानित. आपण पाहत आहात Janata live news, आवाज जनतेचा, संपूर्ण महाराष्ट्र नेटवर्क. अमरावती येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राज्यस्तरीय कार्यगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस वितरण सोहळा पार पडला. विविध क्षेत्र, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, पर्यावरण, सांस्कृतिक, आध्यात्मिक, कलाक्षेत्र, क्रीडाक्षेत्र, राजकीय क्षेत्र उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राज्यस्तरीय कार्यगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन सन्मानित करण्यात आले. आयोजक अंबाई बहुउद्देशीय सेवाभावी संस्था अमरावती या संस्थेने स्वर्गीय मधुकरराव भगत शहरी व ग्रामीण विकास बहुउद्देशीय संस्था बेलोरा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ या संस्थेचे अध्यक्ष राजकुमार भगत यांनाही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राज्यस्तरीय कार्यगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सदरचा कार्यक्रम हा क्षितिज पॅलेस, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज चौक, रिंग रोड, नवसारी नाका, अमरावती या ठिकाणी पार पडला. राजकुमार भगत यांना हा पुरस्कार मिळाल्याने त्यांच्यावरती आसपासच्या परिसरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे, तसेच अभिनंदन केले जात आहे. मुख्य संपादक सूर्यकांत राठोड, Janata live news.